नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सातव्या वेतन आयोग या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 25 लाखांचा हाऊस बिल्डिंग अलाउन्स, हक्काच्या घराचे स्वप्न होणार पूर्ण, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमीविषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी फारच कामाची राहणार आहे. जर तुम्ही शासकीय सेवेत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अधिक खास ठरणार आहे. खरं तर सध्या संपूर्ण देशातील केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगार किती वाढणार, कोणते भत्ते लागू होणार, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता किती वाढणार, अशा अनेक गोष्टींबाबत जाणून घेण्याची कर्मचाऱ्यांमध्ये मोठी उत्कंठा पाहायला मिळत आहे. दरम्यान आपण सातव्या वेतन आयोग अंतर्गत कर्मचाऱ्यांना किती हाऊस बिल्डिंग अलाउन्स मिळतोय आणि नव्या आठव्या वेतन आयोगामध्ये काय चेंजेस होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की पहिल्या वेतन आयोगापासून दर 10 वर्षांनी पगार, भत्ते आणि कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या इतर सुविधांमध्ये बदल करण्याची शिफारस करण्यासाठी वेतन आयोग तयार केला जात आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की मागील सातव्या वेतन आयोगाची स्थापना 10 वर्षापूर्वी झाली होती. 1 जानेवारी 2016 पासून सध्याच्या सातव्या वेतन आयोग लागू झाला होता आणि याची मुदत ही 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या हाऊस बिल्डिंग अलाउन्समध्ये मोठी वाढ करण्यात आली होती. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोगानुसार कोणतेही केंद्र सरकारचे कर्मचारी घर खरेदी करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी HBA म्हणजे होम बिल्डिंग अलाउन्स घेऊ शकतात. होम बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत सध्याच्या सातव्या वेतन आयोगातून सरकारी कर्मचाऱ्यांना कमाल 34 महिन्याच्या मूलभूत वेतनाच्या रकमे एवढी रक्कम कर्ज स्वरूपात उपलब्ध करून दिली जात आहे. पण या कर्जाची रक्कम 25 लाखापेक्षा जास्त राहू शकत नाही. म्हणजेच होम बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत कमाल 25 लाख रुपयाचे कर्ज कर्मचाऱ्यांना मिळू शकते. होम बिल्डिंग अलाउन्स अंतर्गत कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी जे कर्ज दिले जाते त्यासाठी सध्या 7.44% इतका व्याजदर लागू आहे. आठव्या वेतन आयोगात HBA किती वाढणार पहा मित्रांनो. सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी 25 लाखाचा हाऊस बिल्डिंग अलाउन्स दिला जातोय. 2008 साली म्हणजे सहाव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना हाऊस बिल्डिंग अलाउन्स म्हणून फक्त 7.5 लाख रुपये दिले जात होते. पण सातव्या वेतन आयोग हाऊस बिल्डिंग अलाउन्ससह मोठ्या प्रमाणात वाढला आणि आता आठव्या वेतन आयोगात देखील यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगात हाऊस बिल्डिंग अलाउन्स 40 ते 50 लाख रुपयापर्यंत केला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. तथापि या संदर्भात कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे खरंच एवढी रक्कम वाढणार का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.